काल संध्याकाळी साडे दहाच्या साडे दहा ते अकराच्या दरम्यान मी सर्व कार्यक्रम आटपून आलो घरात आतमध्ये मध्ये गाडी लावली आणि उतरून आतमध्ये जायला लागलो तेवढ्यात लाईट एक मिनिटासाठी गेली माझ्याकडे जनरेटर असल्यामुळे तातडीने ते जनरेटर एक मिनिटाच्या अंतराने सुरू झालं बाहेर काय घडतं त्याची मला कल्पना नव्हती एक इसम आतमध्ये आला पोलीस तिथे होते सेक्युरिटी होती माझी त्यांनी त्याला विचारलं की काय काम आहे तर त्यांनी काही बोलायला नकार दिला पुन्हा त्यांना विचारलं की तुमचं काय काम आहे तर तो त्या पोलिसांच्या अंगावर धावून गेला मग पोलिसांनी त्याला पकडलं आणि पाहिलं तर त्याच्या तोंडाला वास येतो तो कदाचित तो दारू पिलेला असावा असा एक संशय त्यांना आला आणि त्यांनी त्याला धरलं आणि गाडीत बसवायचा प्रयत्न केला जेव्हा मला एक घटना कळाली आतमध्ये मी असताना मी सहज सांगितलं की एखादा असेल पिलेला असेल काय त्याला विचारून घ्या पोलिसाला सांगितलं की थोडा दमदाटी करा आणि सोडून द्या परंतु पोलिसांनी सांगितलं की साहेब आम्हाला थोडा संशय येतोय इतके रात्रीचा मोटरसायकलीवर येणारा इसम कोण हे आम्हाला सहनिश्च सा, करावी लागेल आम्ही आमच्या पद्धतीने तपास करतो नंतर आम्ही त्याला सोडून देऊ मग त्याला मेडिकलला घेऊन गेल्या गेले आणि त्या का मधल्या काळा कालावधीमध्ये काही माहिती पोलिसांनी जमा करायला सुरुवात केली की नेमका हायसंग कोण तर माझ्या मतदारसंघाला लागून असलेला प्रदीप जयस्वालचा मतदारसंघ त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर समतानगरचा तो रहिवाशी आणि पोलिसांची काही माहिती काढली त्याच्यामध्ये मग तो गुन्हेगार आढळला तीनशे चोवीस चा काही कलम त्याच्यावर आहे एकशे तीन म्हणजे एक तीन, खून तीनशे दोन आता ते ती एकशे तीन झालं तेच कलम काय असावं तीनशे दोन मध्ये तो आरोपी आहे मी रात्रीची घटना विसरून गेलो तो मला कल्पना नव्हती सोडला असेल परंतु सकाळी जी काही मला माहिती मिळाली की त्याला या सगळ्या त्याचा क्राईम रेकॉर्ड जो पाहिला तर तो थो थोडासा खतरनाक पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत परंतु आता जी काही मला माहिती मिळाली की तो निघताना मोटरसायकलीवर दोन तीन मिनिट मित्राला त्याने सांगितलं की आज मेरे को बडा काम मिला है। और आपल्या पास बहुत पैसे वाले आता नेमकं कोणी त्याला काय काम दिलं किंवा काय त्याचं होतं इरादा होता त्याची मला कल्पना नाही पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत मागे सुद्धा काही नोटाच्या प्रकरणामध्ये जे काही बनावट नोट असतात त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याचा हात असल्याचा संशय आहे म्हणून पोलीस त्याच्या पद्धतीनं तपास करतायत परंतु खऱ्या अर्थानं मी ज्याला किरकोळ घटना समजत होतो ती थोडी सिरियस होण्याच्या मार्गावर दिसते आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये त्याचा सर्व खुलासा होईल त्याला अटक केलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये जे माझ्याकडे आले ते काल गुन्हा रजिस्टर केला त्याच्यावर पहिले तीनशे चोवीस पाचशे चार पाचशे सात चौतीस हा एक गुन्हा आहे हा त्याचा फोटो आहे हा त्याचा फोटो आहे त्याने त्याच्यावर त्याच्यामध्ये गुन्हा गुन्ह्यामध्ये सौरभ अनिल भोले व चोवीस हा त्याचं नाव आहे आणि त्याच्यावर हे गुन्हे दाखल केलेले हे पोलिसाचा असलेला एफ आय आर आहे संसारनगर मध्ये ज्या तरुणाचा खून झाला होता तो हे त्याची ते कातरण आहेत त्याच्यामध्ये हा सह आरोपी म्हणून त्याचं नाव सौरभ भोले याचा सम समावेश असल्याचं याच्यामध्ये दिसतंय म्हणून हा क्राईम त्याचा ट्रॅक असलेला माणूस आणि महत्वाचं म्हणजे आज म्हणजे बडा काम दिला आहे माझ्याकडे जास्त पैसे येणार आहे हे त्याला कोणी सुपारी दिली किंवा काय याबाबत पोलीस तपास करतायत त्याच्याकडे वगैरे सापडलं नाही पोलीस तपास करतात मी मी तर उद्या आज सकाळी साडेसहाला बाहेर गेलो होतो कार्यक्रमाला चांदवडला गेलो मी आता आलोय मला ह्या प्रकरणात मधल्या प्रकरणात काय काय घडलं याची मला कल्पना सुद्धा नाही मी आता चांदवड म्हणजे नाशिक जिल्ह्यात जाऊन मी आता इथं येऊन बसलेलो म्हणून पोलिसांशी माझं तसं बोलणं झालेलं नाही आता मी पोलिसाशी घरी गेल्यानंतर बोलेल काय तपासामध्ये निष्पन्न झालं ते त्यांच्याकडून माहिती सुद्धा घेईल तुमची सुपारी दिली असं तुम्हाला सुपर आता काय सांगता येत नाही ना माझ्याकडे मोठी रक्कम येणार होती असं जो आरोपी जर म्हणत असेल त्याच्या मित्रांना तर ह्याच्या मागे काहीतरी असावं कारण की त्याचा माझा संबंध काय मी त्याला ओळखत नाही बरं त्याचं त्याचं माझ्या मतदारसंघातला नाही आणि ते संसारनगर तिकड म्हणजे समतानगर पासून इकडे इकडे यायला जवळपास पाच सहा किलोमीटर यायचं कारण काय आणि ते रात्री म्हणून हा थोडासा संशय येतो परंतु पोलीस तपास करतील हे बघा काही जे अशा प्रकारचे या समाजामध्ये लोक असतात क्रिमिनल माइंडचे त्यांचं काम गुन्हे करणं आहे आणि गुन्ह्याला पायबंद घालणं हे पोलिसांचं काम अचानक आलेल्या माणसाला पोलिसांना सुद्धा मी त्याला दोष देणार नाही की अचानक आलेल्या माणसांना पोलिसांनी त्याला पकडलं ना परंतु जे वृत्तीचे लो, लोक असतात त्यांना कुणीतरी भयकवतं किंवा त्यांना काहीतरी लालच देत त्यामुळे असे गुन्हे घडतात आम्हाला मा कधीही मला अनेक वेळेला असे धमक्या आल्यात मी कधी प्रेसच्या समोर आलो नाही मी कधी कुणा कुठे वाच्यता केली नाही हे येतात धमक्या हे नाही वगैरे वगैरे परंतु घरापर्यंत येऊन असं करणं हे मला वाटतं त्याचा हेतू काहीतरी वेगळा असावा हे निश्चित निश्चित निश्चितच याची आपण सर्वांनी दखल घेतलीच पाहिजे हा त्याला क्रांचक पोलीस स्टेशनला घेऊन गेले तर त्या पोलिसाला म्हणलं तुम तेरावी नंबर आहे का म्हणजे काय ज्यांनी चापट मारली तो म्हणतो एस डबल बदला मग तुमचं लुगा आणि बिंदास काहीही त्याला काही वाटत नव्हतं अशा प्रकारे जर तो पोलिसाशी आरेरावी करत असेल तर कदाचित मग अशा अशा लोकांना खऱ्या अर्थानं समज आपली जबर दाखवणं हे पोलिसांचं काम आहे कधी कधी गुन्हेगाराला वचत बसवण्यासाठी जे काही पोलिसांनी ऍक्शन घेतलाय त्याचा परिणाम एखाद्या वेळेला आपण वैसा बडा काम करेंगे की दुनिया देखते रे असं काही त्या डोक्यात असू शकतं किंवा आजकाल ज्या काही बातम्या चालल्यात त्या अनुषंगाने कुणी सगळीकडून आता हा माणूस काही थांबत नाही तर काय असा असाही प्रकार काही करत असतील परंतु जोपर्यंत सत्यता समोर येत नाही तोपर्यंत मी कुणावर आरोप करणार नाही भाष्य करणार नाही परंतु हा जो पकडला गेलेला आरोपी यो, याचा तपास पोलीस योग्य दिशेने करतील असा माझा विश्वास आहे तेवढी योग्य वाटते तुम्हाला सुरक्षा आणखी कडक व्हायला नाही सुरक्षा आहे तेवढी ठीक आहे सुरक्षा आणखीन वाढव वाढवणं याचा अर्थ असा होत नाही पुन्हा तपास घेऊन मी फिरलं पाहिजे असं मला मला त्याची आवश्यकता वाटत नाही जे पोलीस माझ्याकडे आहेत ते सफिशियंट आहेत अपयश आहे का नाही अपयश म्हणता येत नाही अचानक आलेला एखादा आरोपी हे पोलिस यंत्रणाचा अपयश नाहीये परंतु पोलिसांनी आता या सगळ्या गोष्टीवर बारकाईने नजर ठेवली पाहिजे पोलिसांनी मध्यंतरी जेव्हा हे बाकी अतिक्रमण किंवा इतर सगळं चाललंय त्या टायमाला पुरेपूर बंदोबस्त सर्वांना दिलेला आहे सर्व आमदाराला दिलेला आहे लोकप्रतिनिधी दिलेला आहे मलाही दिलेला आहे म्हणून पोलीस आपलं काम करते आपण त्यांच्यावर आरोप लावून या गुन्हेगाराला मुकट सुटायला संधी देऊ नये असं माझी विनंती राहील पण शंकेच वाटत नाही तर निश्चित आहे ना मी गाडीतून उतरतून लाईट जाते मी सगळ्यांना आता सांगितलं तर आपलं तो डीआर काय म्हणतात ते पहा ता कुठे येते म्हणजे सर त्या टायमाला लाईट गेली होती आणि जनरेटर चालू व्हायला एक मिनिटाचा कालावधी लागतो त्याच्यानंतर ते कॅमेरे जे सीसीटीव्ही लावलेले आहेत ते कॅमेरा चालू व्हायला आणखीन एक दोन मिनिटं लागतात म्हणून तेवढ्याच कालावधीमध्ये जर माझ्याकडं जनरेटर नसतं तर कदाचित आणखीन दुसरा प्रकार अनुचित प्रकार घडला असता हे ना करता येत केली आपण जनरल पाहतो मी आता त्या त्या गोष्टीकडे एवढं सिरियसली पाहिलेलंच नाही मी त्या माणसाला तो जो कोणी आला होता त्याला एखादा पिलेला फक्त असं असेल एखादा म्हणून त्याच्याकडे त्याच दृष्टीने पाहिलं तलाक तो खुनी आहे या अँगलने मी त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही आले त्यांना अटक केली माझ्या व्हॅनमध्येच अटक केली होती आता तर पोलिसांचं तर काम आहे ते आता पोलीस कसे पंचनामा करत होते काय करत होते त्याच्याबद्दलची मला कल्पना नाही पण रात्री मेडिकलला घेऊन गेली एवढीच मला माहिती होती आणि सकाळी आज पंचनामा केलाय तर ठीक आहे ते त्यांच्या पद्धतीने पंचनामा करतील मला वाटतं तपास योग्य दिशेने करतील जेव्हा जेव्हा आरोप झाले बऱ्याच पाहिले की काही व्हिडिओ बाहेर त्यानंतर तुम्हाला जीवाला काही लोकच आहे काही लोकांना हे थोडंसं सहन होत नाही म्हणून असा प्रकार करायचा प्रयत्न जरूर करतील ते परंतु ह्या अशा प्रकारांना मी घाबरणारा माणूस नाहीये राजकारणामध्ये हे असे प्रकार घडतात आणि ते इथपर्यंत येतील याची मला जाणीव नव्हती परंतु जर असं कोणी आलं तर आता मी सावध राहील निश्चित आलेला माणूस वापस जाणार नाही याची काळजी घे सभागृहामध्ये माणिकराव कुकाटे रमी खेळतायत असा व्हिडिओ आलाय तर ते व्हिडिओ काढण्याची कमाल म्हणावा की सभागृहात बसलेला तो खाली आपला व्हिडिओ काय करतोय तो तिथं वरून बसलेला माणूस त्या कॅमेरामध्ये कसा रेकॉर्ड करतोय हा एक प्रश्न परंतु एक निश्चित आहे सभागृहामध्ये जर रमीचा गेम खेळत असेल तर हे करणं योग्य नाहीये परंतु नेमका रमीचा गेम होता किंवा काय होता याची मला कल्पना नाही परंतु आपल्याकडे प्रत्येकाची नजर असते एवढं मात्र मला या अधिवेशनामध्ये कळालं